नमस्कार, श्री स्वामी समर्थ. प्रत्येक हिंदू घरामध्ये सकाळी देवपूजा करण्याला विशेष महत्त्व आहे. देवपूजा ही प्रत्येक घरात होत असतेच. कितीही घाई गडबड असली तरी देखील निदान देवापुढे शुद्ध अंतःकरणाने एक दिवा तरी लावला जातो आणि नमस्कार करून आपण आपल्या कामासाठी बाहेर पडतो. पण शुद्ध अंतःकरणासोबतच काही चुकाही आपण देवपूजा करताना करायच्या नाहीत. अशा कोणत्या चुका आहेत ज्या कळत न कळत आपल्याकडून होत असतात, पण या चुकांमुळे आपल्या घरामध्ये अडचणी येतात, घरामध्ये बरकत येत नाही, आपल्या कुलदेवीचा कुलदैवताचा आशीर्वाद आपल्या कुटुंबावर राहत नाही. अशा कोणत्या चुका आपण देवपूजा करताना टाळल्या पाहिजेत? चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये याची माहिती घेऊ. हिंदू धर्मामध्ये देव आणि देवपूजेला विशेष महत्त्व आहे. बहुतांश घरामध्ये देवपूजा ही स्त्रियाच करतात. देवपूजा करत असताना काही महत्त्वाच्या गोष्टींकडे अजिबात दुर्लक्ष करू नये. देवपूजेला सुरुवात करण्याअगोदर स्त्रियांच्या हातामध्ये किमान दोन दोन तरी काचेच्या बांगड्या असणे आवश्यक आहे. आपल्या कपाळावर टिकली असावी किंवा कुंकू लावलेला असावा. पुरुष जर देवपूजा करत असतील तर त्यांच्या कपाळाला चंदनाचा टिळा किंवा अष्टगंध लावलेला असावा. देवपूजा करत असताना स्त्रियांनी आपल्या डोक्यावर पदर घ्यावा. आपण जर ड्रेस घालत असाल तर डोक्यावर ओढणी घ्यावी. देवपूजेतील चुकांमुळे देवपूजेचे प्रत्यक्ष फळ आपल्याला मिळत नाही, त्याचबरोबर देवपूजा सफल होत नाही. देवपूजा कोणत्या वेळेत करावी किंवा देवपूजेची योग्य वेळ कोणती, तर पहाटे पाच वाजल्यापासून आपण देवपूजा करू शकतो. ही वेळ अत्यंत शुभफलदायी असते. म्हणजेच ब्रह्ममुहूर्तावर केलेल्या पूजेचे अनन्यसाधारण पुण्य आपल्याला मिळत असते. परंतु एवढ्या लवकर पूजा करणे सहसा कोणाला शक्य होत नाही. त्यानंतर सकाळी सात वाजल्यापासून साडेनऊ वाजेपर्यंत देखील देवपूजा आपण करू शकतो. ही पूजेची वेळ देखील अत्यंत पवित्र वेळ आहे. साडेनऊ नंतर बारा वाजेपर्यंत देखील आपण पूजा करू शकतो, परंतु बारा नंतर देवपूजा करू नये. शक्यतो सकाळी साडेनऊच्या आतच देवपूजा करून घ्यावी. ही सकाळची वेळ ही अत्यंत पवित्र मानली जाते. या वेळेत देवतांच्या सात्विक लहरी या काळात जास्त प्रमाणात सक्रिय असतात, म्हणून शक्य तेवढ्या लवकर देवपूजा करण्याचा प्रयत्न करावा. बऱ्याच महिलांच्या घरी सकाळची खूपच धावपळ असते, मुलांचे आवरायचे असते, मुलांचा डबा करायचा असतो, तर आपले हे काम आवरल्यानंतर देखील आपण देवपूजा करू शकता. देवपूजा करताना आसन घेऊनच देवपूजेला बसावे. काही जण देवपूजा करत असताना बसण्यासाठी आसन न घेता जमिनीवर बसून देवपूजा करतात, तर तसे करू नये. आपण आसनावर बसूनच देवपूजा करावी. पूजेची खोली किंवा आपले देवघर देवारा हा घराच्या उत्तर पूर्व कोपऱ्यात म्हणजेच ईशान्य कोपऱ्यात असावा. बेडरूममध्ये कधीही देवघर किंवा देवारा असू नये. पूजा करतेवेळी पूजा करणाऱ्या व्यक्तीचे तोंड हे उत्तर किंवा पूर्व दिशेला असावे. देवघरामध्ये जास्त प्रमाणात देवांच्या मूर्त्या ठेवू नका. त्याचबरोबर एकाच देवाच्या दोन तीन मूर्त्या देवघरात ठेवू नयेत. पूजेला सुरुवात करण्याअगोदर देवघरातील दिवा प्रज्वलित करून घ्यावा. काही जण दिवा न लावता फक्त धूप जाळतात, पण असे करू नये. आपल्या देवघरामध्ये दिवा लावूनच पूजेला सुरुवात करावी.
दिवा लावल्यानंतर तो किमान एक तास तरी तेवत राहायला पाहिजे, इतके तेल त्यामध्ये घातले पाहिजे. देवपूजा करताना दिवा लावणे अनिवार्य आहे. दिवा हा आपल्या पूजेचे प्रतिनिधित्व करतो. दिवा हा आपल्या पूजेचा आणि भक्तिभावाचा साक्षीदार असतो. देवपूजा करत असताना दिवा लावला नाही तरी आपली प्रार्थना कधीही देवापर्यंत पोहोचत नाही. त्यामुळे देवपूजेत दिवा लावणे आवश्यक आहे. आपली सकाळची देवपूजेची सुरुवात ही सकाळी सूर्याला अर्घ्य देऊनच करावी. त्यानंतर आपण ज्यावेळी देवपूजा करणार आहात त्यावेळेला आपल्याला तीन भांडी घ्यायची आहेत. यामध्ये एक तांब्याचा तांब्या घ्यायचा आहे, एक तांब्याचे तामण आणि तिसरे भांडे तुम्ही कोणतेही घेऊ शकता. ते भांडे खोलगट असावे. तामणामध्ये आपल्या देवघरातील सर्व देव काढून ठेवावेत. देवाऱ्यातील शिळी फुले, अगरबत्तीची उदी हे सर्व काढून देवारा स्वच्छ करावा. त्यानंतर देव ठेवण्यासाठी आसन तयार करावे. आपण जे तिसरे भांडे घेतले आहे त्यामध्ये देवांना आंघोळ घालायची आहे. प्रथम गणपती बाप्पांची मूर्ती हातात घेऊन तांब्यातील पाण्याने गणपती बाप्पांच्या मूर्तीला आंघोळ घालायची आहे. त्यानंतर गणपती बाप्पांना आसनावर ठेवायचे आहे. आपण जे तिसरे भांडे घेतले आहे त्यामध्ये देवांना न ठेवता आपण हातात धरूनच प्रत्येक देवांना आंघोळ घालायची आहे. यामुळे काय होईल तर आंघोळ घातलेले पाणी खालील भांड्यात पडेल, ते इतर देवांच्या खाली जाणार नाही किंवा त्यांच्या अंगावरही पडणार नाही. अशा प्रकारे आपण प्रत्येक देवांना आपल्या एका हातात धरून दुसऱ्या हाताने तांब्यातील पाणी घालावे व सर्व देवांना आंघोळ घालावी. सर्व देवांना आपण एक एक करून आंघोळ घालून त्यांच्या आसनावर ठेवावे, त्यांना वस्त्र घालावे. आता प्रत्येक देवांचे जे काही आपण अष्टगंध असेल, गणपती बाप्पांना अष्टगंध, देवीला आपण हळद कुंकू, त्याचबरोबर आपले कुलदैवत कुठले आहे त्याप्रमाणे आपण गुलाल, भंडारा किंवा अष्टगंध लावावे. शिवलिंगाला आपण भस्म लावावे, त्याचबरोबर शिवलिंगाला आपण पांढरे फुलच अर्पण करावे. अन्नपूर्णाची मूर्ती असेल तर ती तांदळात ठेवावी. अन्नपूर्णेच्या मूर्तीला हळद कुंकू लावावे. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्तीला अष्टगंध किंवा आपण चंदनाचा टिळा लावावा. देवपूजा मुक्याने करू नये. देवपूजा करत असताना मंत्रस्तोत्र किंवा देवांचे नामस्मरण जरूर करावे. मंत्रस्तोत्र येत नसतील तर आपण श्रवण केले तरी देखील चालेल. मंत्रस्तोत्र व नामस्मरणाने त्यांचे अनेक पटीने पुण्य आपल्याला मिळत असते. कधीही एका हाताने नमस्कार करू नये. दोन्ही हात जोडून किंवा नतमस्तक होऊन नमस्कार करावा. श्री स्वामी समर्थ महाराजांना मुजरा करावा. घरामध्ये देवपूजा केल्यानंतर घंटा वाजवावी. यामुळे तुमची पूजा देवापर्यंत पोहोचते. घरात सकारात्मक वातावरण निर्माण होते. देवपूजा करत असताना काही चुका झाल्यास आपण माफी मागावी. देव चुका माफ करतो आणि आशीर्वादही देतो. सायंकाळच्या वेळी पूजा झाल्यानंतर म्हणजेच दिवा अगरबत्ती लावतो त्यावेळी काही सेवा स्तोत्र मंत्र म्हणत असतो तर त्यावेळेत आपण शंख किंवा घंटा वाजवू नये. देवपूजा करत असताना काही गोष्टींकडे आपले लक्ष दिले पाहिजे. देवपूजा करत असताना नेहमी आपण हे लक्षात ठेवले पाहिजे की एका दिव्याने दुसरा दिवा लावू नये. शास्त्रानुसार जो व्यक्ती एका दिव्याने दुसरा दिवा लावतो तो रोगी बनतो. ज्या ठिकाणी दिवा ठेवणार आहोत त्या ठिकाणी आसन ठेवूनच त्यावर दिवा ठेवावा. तेलाचा आणि तुपाचा दिवा हा वेगवेगळा ठेवावा. तुपाचा दिवा हा उजव्या हाताला आणि तेलाचा दिवा हा डाव्या हाताला ठेवावा. बरेच जण ही चूक करतात तर देवपूजा केलेले पाणी हे तुळशीला घालतात. तर आपण हे देवपूजा केलेले पाणी किंवा देवांना आंघोळ घातलेले पाणी हे तुळशीला घालू नये.
ज्या ठिकाणी आपण देवपूजा केलेले पाणी टाकणार आहोत त्या ठिकाणी ते तुडवलं जाणार नाही याकडे लक्ष दिले पाहिजे. आपण एखाद्या मोठ्या झाडाला हे पाणी घालू शकता किंवा आपल्या अंगणात किंवा बाल्कनीत ज्या छोट्या छोट्या कुंड्या असतात त्यांना हे देवपूजा केलेले पाणी असते ते सर्व कुंड्यामध्ये थोडे थोडे घातले तरी देखील चालेल. आपल्या देवघरातील सर्व देव हे चांगले असावेत, म्हणजे त्यांना माशी लागलेले किंवा खराब झालेले असू नये. तर अशा मूर्त्या आपण विसर्जित कराव्यात आणि नवीन मूर्त्या आणाव्यात आणि त्यांची पूजा करावी. तर बरेच जण खंडित झालेला दिवा देवपूजेसाठी वापरतात, तर असा दिवा आपण वापरू नये. जर दिवा खंडित झाला असेल, तुटलेला असेल तर आपण असा दिवा वापरू नये, नवीन आणून तो दिवा वापरायचा आहे. बऱ्याच वेळा आपण आपल्या सण समारंभाच्या वेळी किंवा घरात काही कार्यक्रम असला तर आपल्या घरातील फोटोंना आपण हार आणून घालत असतो, पण कालांतराने आपल्या लक्षात राहत नाही की आपण हार घातला आहे आणि तो वाळलेला आहे, काढून टाकायला लक्षात राहत नाही. तर आपण असे हार एक दोन दिवसातच काढून टाकायचे आहेत. वाळलेल्या फुलांचा हार आपल्या घरातील देवांच्या फोटोला घालायचा नाही, तर तो काढून विसर्जित करायचा आहे. देवपूजा चालू असताना आपले मनही शांत ठेवावे. त्याचबरोबर घरातील इतर व्यक्तीने देखील देवपूजा चालू असताना घरामध्ये दंगा, भांडणे वगैरे करू नये, तर घरातील वातावरण त्यावेळेस शांत ठेवावे. आपण आपल्या कुलदेवीचा, कुलदेवता यांचे नामस्मरण जरूर करावे, कारण त्यांचा आशीर्वाद आपल्या कुटुंबासाठी, आपल्या घरातील व्यक्तींसाठी खूप महत्त्वाचा असतो. त्यामुळे त्यांचे नामस्मरण जरूर करावे. आपण आपल्या देवघरामध्ये कलश मांडणी करतो, तर हा कलशामध्ये जो नारळ असतो तो आपल्या कुलदेवीचा किंवा कुलदैवत यांचा असतो. तर हा नारळ आपण वर्षातून एकदा बदलायचा आहे. एक वर्ष पूर्ण झाल्यानंतर हा नारळ विसर्जित करावा किंवा त्याला कोंब आला असेल तर आपल्या घराजवळ किंवा घराच्या आसपास शेतात तुम्ही हे नारळ झाड लावू शकता. जर आपल्याकडे जागाच नसेल तर आपण एखाद्या मंदिरामध्ये कोंब आलेला नारळ आपण लावण्यासाठी द्यायचा आहे. तो काढण्या अगोदर आपण आपल्या कुलदेवीच्या किंवा कुलदेवतांच्या स्थानावरून जाऊन तो नारळ परत आणायचा आहे. मगच आपल्या घरातील नारळ आपण खराब झाला असेल तर विसर्जित करावा किंवा कोंबाला असेल तो लावण्यासाठी द्यावा. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ येथेच थांबवते. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.